मुंबई, शुक्रवारची रात्र. Jogeshwari metro स्टेशनखाली एक थरारक प्रसंग. एका तरुणाचा पाय अचानक खोल खड्ड्यात अडकतो. तो स्वतःला सोडवण्यासाठी धडपडतो, वारंवार प्रयत्न करतो, पण पाय हलतही नाही. मिनिटागणिक परिस्थिती गंभीर होते. आसपासचे लोक घाबरून जातात. रात्री उशिरा कॉल जातो अग्निशमन दलाला आणि पोलिसांना. क्षणाचाही विलंब न लावता फायर ब्रिगेड घटनास्थळी दाखल होते. अत्यंत काळजीपूर्वक खड्डा खोदायला सुरुवात होते. प्रत्येक फावड्याचा आवाज म्हणजे जीव वाचण्याची आशा. लोक श्वास रोखून पाहत असतात. तो तरुण जखडलेला थरथर कापत असतो आणि शेवटी अथक प्रयत्नांनंतर फायर ब्रिगेड त्याचा पाय बाहेर काढतात. एक जीव वाचतो, पण प्रश्न मात्र अजूनही उभा राहतो. मुंबईच्या रस्त्यांवरील खड्डे आणखी किती जीव धोक्यात घालणार?